लोकसभेचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर उभा आहे. या ठिकाणी आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय शरदचंद्रजी पवार, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी या महाविकास आघाडीचं गठबंधन केलं, परंतु हे महाराष्ट्रावर थांबलं नाही. आपल्याला देश पातळीवर हे गठबंधन करायची वेळ आली. त्याचं नाव इंडिया गठबंधन नाव ठेवण्याचं काम केलं आणि वेगवेगळ्या राज्यातले वेगवेगळे पक्ष या ठिकाणी आपण एकत्र केले आणि त्याच धर्तीवर दिल्लीचे नेते मंडळी एकत्र आली, राज्य पातळीवर नेते मंडळी एकत्र आली, जिल्हा पातळीवर नेते मंडळी एकत्र आली. आणि याचं कारण काय, तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्याला लिहून दिली त्या घटनेचं तोडमोड करायचं काम गेल्या 10 वर्षामध्ये या राज्यातलं सरकार, या देशातलं सरकार करू पाहत आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने इंडिया गठबंधन या ठिकाणी आपल्या सामोरं जात आहे. आणि या सगळ्यांना एक लक्षात आलंय की आपण सर्वजण मिळून बाबासाहेबांची जर घटना आपल्याला वाचवायची असेल आणि कायद्याने देश आणि राज्य चालवायचं असेल, कारण बाबासाहेबांनी आपल्याला जी घटना दिली ते 26 जानेवारी 1950 पासून या देशामध्ये प्रजासत्ताक आला. या प्रजासत्ताकानंतर खऱ्या अर्थाने तुम्ही आणि आम्ही माणसात आलो, कायद्याने आपल्याला स्वतःला संरक्षण मिळालं. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये ही घटना मोडीत काढण्याचं काम या मोदी सरकारने केलं आणि म्हणून खऱ्या अर्थाने या देशातले सगळे नागरिक या माईकवर, या युट्यूबच्या चॅनलवर बोलायला लागले की काहो साहेब, तुम्ही आम्हाला 2014ला वायदे केले होते ते तर पूर्ण केलेच नाही, परंतु माझ्या कापसाला भाव नाही, माझ्या
यवतमाळला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलं, वाशिमला केलं. आज तुमच्या समोर मी आमदार म्हणून उभा आहे. बंजारा समाजाच्या एका सामान्य तरुणाला तांड्यावरून उचलून डायरेक्ट बिनविरोध आमदार केलं. आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी मला बिनविरोध केलं.